करोडपती बनण्याचे 5 मार्ग. चाणक्य नीती. 1. कठोर परिश्रम करणे गरजेचे आहे. हीच यशाची गुरुकिल्ली आहे. 2. नियोजन करून पुढे जा. रणनीती करून कामे करा. 3. शिस्तबद्ध शैलीने प्रत्येक काम शिस्तीने करा. 4. आव्हानांना सामोरे जा. नियोजन केलेले असेल यशस्वीरित्या पेलवा आव्हाने. 5. कमाई कितीही असली तरी दानधर्म करा. 1 रुपया तरी दान करा. दानकुंडीत दान केल्याने ग्रहांचे दोष दूर होतात. गरिबाची गरज जाणली, ओळखली तर देव देखील तुमची गरज ओळखेल. 4 गोष्टी मरणानंतरही सोबत येतात. कर्म, स्मृती म्हणजेच आठवणी, जागृत विचार, शिकलेले म्हणजेच सूक्ष्म शरीर. झोपेप्रमाणे मरण सर्वांनाच माहीत असते. मृत्यू जीवन जगायलाच असेल तर मला सोडून द्या, काम काय व्हायचे ते होऊ द्या. घरात लक्ष्मी नांदण्यासाठी स्वयंपाकघरात तूप, मीठ, मोहरी, स्वयंपाकघरात चुलीजवळ पाणी, तेल, उरलेले अन्न ठेवू नये. असा पती कडून पत्नीला सुख खुशी राहू शकत नाही. 1. दुष्ट, वाईट बोलणारा, मारणारा, माहेऱ्यांविषयी वाईट बोलणारा, अत्याचारी, दारुड्या, दुष्ट अशा पत्नीला जंगलात सापडलेल्या हरणी, आग लागलेल्या जंगलाला आग लागलेल्या आगीत सापडलेल्या हरणीप्रमाणे होते. सांगूही शकत नाही, राहूही शकत नाही. चांगलंही वाईट पाहतो, उपहासाने चेष्टा करतो, नावे ठेवणारा. अशा पद्धतीने माहिती आवडली असेल तर सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन नक्की दाबा. ऑलवर क्लिक देखील करा. हे सगळं फ्री आहे. राधे राधे, जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव, श्री गुरुदेव. धन्यवाद. उपयोगी माहिती या चॅनलवर आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करून ऑलवर घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा. तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ जे माहितीपूर्ण आहेत ते पाहायला मिळतील. तरी तुम्ही चॅनलवर जाऊन भेट द्या आणि ते सर्व व्हिडिओ पहा आणि त्याचा लाभ घ्या. माहितीपूर्ण व्हिडिओ बनवलेले आहेत. धन्यवाद.